नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Dhule शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जुने आग्रा रोड परिसरात साडे दहा वाजण्याच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीत तीन ते चार दुकाने जळून खाक झाली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार आग मुख्यतः बॅग विक्री करणाऱ्या दुकानात शॉर्ट सर्किटमुळे लागली असून काही क्षणातच आगीने रुद्ररूप धारण करून शेजारच्या आणखी तीन ते चार दुकानांनाही आपल्या विळख्यात घेतलंय. या आगीत दुकानांमधील मोठ्या प्रमाणात माल जळून खाक झाला असून लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. दुकानदारांच्या मते संध्याकाळी आठ वाजता शॉर्ट सर्किट होण्याचे संकेत मिळताच त्यांनी वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने फोन करून माहिती दिली होती. मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप दुकानदारांनी केलाय. दुकान बंद करून घरी गेल्यानंतरच रात्री आग लागल्याचा निदर्शनास आलाय. या घटनेमुळे वीज वितरण विभागाच्या निष्काळजीपणावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. प्रशासनाकडून या घटनेची चौकशी करण्यात येणार असून दोषी आढळल्यास संबंधितांवर कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी योगेश खैरनार, Dhule.
पडूद्या माझ्या आग्रा बॅगचे शॉप आहे, Sunil bag corner. A M S वाल्यांना आठ वाजता फोन केला होता. शॉर्ट सर्किट लाईट कमी जास्त होत होती. त्यांना म्हणलं येतो येतो, त्यांनी आलेच नाही. शेवट नऊ साडेनऊ वाजता वाट बघितली तरी ते आले नाही. मी दुकान बंद करून चालू गेलो आणि दुकान जळलं. लाखो रुपयाचं नुकसान झालं माझं. दहा वीस लाख रुपयाचा माल जळून गेला आहे. एम एस माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे. त्यांना फोन केला होता साहेबांना मी.